काय जायचं नाही का आज?
जायचं ना, आवरलंय, जायचं आता, निघायचं आष्टीला.
हा मग काय करतात आता?
डबा बांधलाय, झाला का डबा? झालाय का डबा?
हा डबा झालाय.
झाला असला तर फक्त बांधव आणि लगेच जाणार आहे मी.
हा वय.
हा जाऊ का मग मी?
जेवण?
जेवण केलंय मी, फक्त डबा बांध, मी लगेच गाडी घेऊन चाललोय.
हा हा.
बराच उशीर झाला.
हाय युट्यूब फॅमिली, तर चला आज आहे पाच सप्टेंबर सप्टेंबर ए पाच सप्टेंबर आहे आज.
पाच नाही, चार आहे, चार आहे, चार आहे.
पाच आहे.
कितीची पैन? चार आहे आज तारीख.
कितीची पेन? मग ती पोरगी साडी का घालून आली शाळेत?
मग चार सप्टेंबर असन, आदल्या दिवशीचं काय असेल नियोजन?
अरे पाच सप्टेंबर आहे आज.
हा सराव असेल त्यांचा काही. हा तारीख तारीख हा चारच आहे, बोल.
नाही तारीख बघा आधी. हा
हा चारच आहे. बरं पाच तर पाच, चार तर चार, ठीक आहे बस.
नाही आधी बघ किती तारीख किती.
हा, बोला आता. आता काय झालं?
मला वाटलं पाच सप्टेंबरच आहे आज, म्हणजे आज शिक्षक दिन असतो.
हा आ म्हणजे आताची खात्री पटली का?
म्हणजे हा पाच सप्टेंबरला शिक्षक दिन असतो.
शिक्षक दिन असतो
मला वाटलं आज पाच सप्टेंबरच आहे.
असं ना?
हम्म माझा नाही का पाच सप्टेंबरला केला, सातवीच्या पुढं नाही का नीट करून घेतल्यावर पाच एकला केला बड्डे.
हा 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 ते दुकानाला कसे बघत येत असे, तर चला बघून द्या, बघतच असतील आपले गिरायक, पण द्या.
बघ बाई आता. हो बाय, चांगलं पोरगा शाळेत चालले हो.
चला टप्पा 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 टप्पा.
सिक्स पेन्सिल दे.
सिक्स पेन्सिल नाही बरं द्या ना सिक्स पेन्सिल.
सिक्स पेन्सिल नाही, सिक्स पेन्सिल.
बघू आता काही खरं नाही.
अगं मग मला ते चांगलं बोलल्या बरं वाटतं.
बरं ठीक आहे. पोरं कुठे चालले शाळेत?
शाळेत
शाळेत
ये आपल्या इथं
चालले इथं,
मला वाटलं बालवाडीत.
द्या ना पैसे पाच रुपये आधी दे, आधी पैसे दे.
माघारी आली. अहो मी आहे ना येणार आहे सायमन न्यायला. पोरग मला मला पेन्सिल घ्या, त्याशिवाय शाळेत जाणार नाही म्हणून मी आले.
तू इथंच राहा पण पैसे देऊन जा.
आणि एक खोट रबर द्या, मी दहा रुपये देऊन जाते.
खोट रबर नाही, खोट रबर
खोट रबर नाही, शार्पनर द्या.
अरे लय आडवं लावती लागा दीपा, हर शब्दाला आडवं लावती.
हा आता तुमचा कॅमेरा चालू आहे ना.
काय करा मग, कॅमेऱ्यातच बोलायसाठी ना सगळं, बोलण्यासाठीच आहे. कुठं रबर, पेन्सिल, सिस पेन्सिल, शार्पनर नाही शॉर्पनर.
शार्पनर नाही, शॉर्पनर
बरं ठीक आहे, आता
बरं आता आम्ही गावठी
शार्पनर नको.
आम्ही गावठी माणसं,
माणसं, तुमचं काय आता शहरातले तुम्ही.
हा त्यामुळे आम्हाला नाही येत तेवढं.
मग आमच्या जर काय राहते तिकडे जा ना गावात, गावात जा. ए दहा रुपये कशी मा.
बरं ठीक आहे,
असं गिरायकांची मजाक मस्ती करू लागते जरा नाही का?
मग तसंच आनंदाने दिवस जातो म्हणायचं.
हा त्यातच आनंद दिवस जातो मग.
हा
तर चला पिलूचं उरकायचंय, आंघोळ घालायची, घरातलं आवरायचंय, म्हणजे आवरलंय घरातलं, जेव जेवायचं ती म्हणजे स्वयंपाक ते झालाय, फक्त आता जेवण राहिलंय आणि तुमचा डब्बा एक भरायचा राहिलाय.
हा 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 मग जायचं.
काय डब्बा नाही दिला तर चालेल का?
डब्बा हा चालेल, नको ते डब्बा, कारण गणपतीत आमच्या गल्लीत आपलं म्हणजे आमच्या तिथं रोज एक एक असतंय.
तुमची तर लय गणपती इथं आज जेवण आहे संध्याकाळी, मग तुमचा आज स्वयंपाक
आज आहे आहे आज जेवणचा कार्यक्रम. हा काल कालचं नव्हतं नियोजन, परवाच होतं आणि आता आजचं बी आहे.
आहे का?
जाऊ का? डब्याची काही गरज नाही आज.
हा बरं चालतंय, मग डब्बा काय द्यायची गरज नाही ना?
हा नाही नाही, कर शेवट, बाय.
हा बाय. चला.
ठीक आहे, ओके, बाय बाय.
तर हाय मंडळी, सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि पुन्हा एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळ काय चाललंय बघू. तर आज तारीख आहे चार नऊ दोन हजार पंचवीस. तर आजच्या दिवशी काय चाललंय दाखवतो. आणि मस्तपैकी आठ वाजल्यात आत्ता, आणि आठ वाजता कसं वातावरण झालंय मी तुम्हाला सर्व दाखवतो. दुकानाच्या पुढून कसं सर्वजण जाते, सकाळ सकाळ धावपळ चालू असते, दुकानाला गिऱ्हाईक येतंय. तर प्रत्येक गोष्ट मी दाखवतो की विराजचं काय चाललंय, दीपालीचं काय चाललंय. तर चला विराज, तुला शाळेत जायचंय. अरे कुठे गेला काय की भाऊ, शाळेत जायचंय, उरकायचं, आठ वाजल्यात, आंघोळ करायची त्याला. आणि आज काय भानगडे, शिक्षक दिन आज. मॅडम आहे तुम्ही, इकडे या ना मॅडम. ओ मॅडम, आजचे दिवस मॅडम आहे तुम्ही, इकडे या ना मॅडम, इकडे या.
आज शिक्षक दिन आहे.
आज शिक्षक दिन आहे, तर आज पाच सप्टेंबर आहे, शिक्षक दिन आहे.
हा पाच सप्टेंबर आहे ना आज.
मुली चालल्यात. किती आहे ती? आठवीची मुलगी आहे ना?
आठवीच्या मुलींचा असतो शिक्षक दिन.
हा हा, तर ते आठवीची मुलगी चालली होती आणि आज शिक्षक दिन आहे, साडी घालून वगैरे. तर म्हणून मी म्हणलं की काय भानगड आहे, आज काय कार्यक्रम आहे? तर शिक्षक दिन आहे. अय विराजचं आवरलंय का? विराजचं आवर, त्याला शाळेत सोडायचंय. तर विराजला सोडतो आम्ही नऊ वाजून दहा पंधरा मिनिटांनी शाळेत बालवडीत. तर त्याला तोपर्यंत उरकून घेतो आठ वाजल्या सकाळच्या. विराज निस्ता पळू नको, इकून पळतोय तिकडं, तिकून पळतोय इकडं, दुकानात निस्ता म्हणजे उचकितो दुकानात त्याला ना निस्ता राडा असतो, हे घ्यायचं ते घ्यायचं सकाळ सकाळ खेळायला. आणि आज त्यांनी नवीनच कला कला केली गाई, तर आज काय डॉक्टर झालता तो, तर ते पण दाखवणार इथं. उरक चल पटकन आंघोळ करून ये. काल पाच वाजता संध्याकाळी पाऊस झालता आणि सकाळ सकाळ चालू आहे धावपळ. सकाळी सकाळी आत्ता वाजल्यात आठ, सकाळच्या आठ वाजल्यात. आणि कुणाचं काय काय चाललंय सकाळ सकाळ एकदा दाखवतो.
तवर किडनी मग.
दीपाली, तुझं नाही उरकलं?
हो कुणाचं माझं नाव
ती काय होती ती कम.
हो.
ए डॉक्टर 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 काय केलं? कुठं चालला तू?
तिला इंजेक्शन दिलं.
कुणाला इंजेक्शन दिलंय बघू? इकडे इकडे बोल.
तिला
शिळीला होय इंजेक्शन तो दिलं?
त्या बारक्या
त्या बारक्या इंजेक्शन दिलं?
तुम्हाला दाखवू का?
हा दाखव बरं. तर विराजने सकाळ सकाळ काय म्हणतोय, शिळीचं दुखत आणि इंजेक्शन दिलंय. लय आगोचर रे. तर आपल्या ह्या शिळीला इंजेक्शन दिलं.
हो का ह्या हिला हिला
तू डॉक्टर आहे काय? तू डॉक्टर आहे? कधी झाला डॉक्टर तू? सकाळी सकाळी झाला डॉक्टर. आणि विराजने ही इंजेक्शन आणलं होतं. तर ह्या आणलं होतं आम्ही इंजेक्शन करडाला औषध पाजायला. आणि ह्याच्यात पाणी भरतोय आणि शिळीला इंजेक्शन देतोय. तर असा विराज आहे सकाळ सकाळ. तू कशाचा डॉक्टर आहे? गुराचा डॉक्टर आहे तू? इकडं
गुराचा डॉक्टर.
हा इकडे बघ ना आजवर पण मग सांग ना, इकडे इकडं.
गुराचा डॉक्टर आहे.
गुराचा डॉक्टर आहे तू? बर बर बर. गुराचा डॉक्टर हात धुतेत. सकाळचे जे जे काही काम आहे ते पण कामं सगळे आवरून घेतले सकाळ सकाळ आणि मग आठ वाजता हिडू सुरू केला. तर बघा सकाळ सकाळ गाय खाती काहीतरी. इकडं पण आपल्या गाया कशा खात्या सकाळ सकाळ आणि किती पाऊस काळाचं एकदम मस्त वातावरण वाटतंय. तर मस्त सकाळ सकाळ गाया खात्यात. आणि चला सकाळ सकाळ म्हणलं आज रेडी झालं तर थोडं आपलं दर्शन घ्यावा. तर आपण इथं बेलाचं झाड आणि उमराचं झाड आहे दोन्ही इथं इथं आपण दर्शन घेत असतो. ह्या दोन्ही बी झाडाची सेवा करतो. पहिली पिंड वगैरे होती महादेवाची तिथे ठेवलेली, पण विराजन ते काय ठेवणार काय कुठे गेली काय माहिती, बघावं लागेल आता. लहान पोर उचलूनच नेतील खेळायला. असे घेतलेत फुलं सकाळ सकाळ पूजेला. आणि विराज अजून काहीच उरकला नाही. विराजला जायचं शाळेत, पण विराज जातो नऊ वाजता, आत्ता वाजल्यात आठ समजा.
देव पूजा घेतो ना देवे.
तुला नसतं आंघोळ नाही केली तू? तू आंघोळ केली का?
देवला पूजा,
आणि चल आंघोळ करायला मग.
देवला पूजा ना देवला.
आणि चल. तर विराजला लावतो आंघोळीला आणि मी घेतो पूजा करून.
पूजा.
विराज काय ऐकत नाही. विराजला म्हटलं जातं, विराज काय जायला तयार नाही घरी. तर इथं आपले ह्या झाडाला दोन फुलं आणि ह्या झाडाला दोन फुलं, तर किती मस्त वाटतात असे. आता आपण इथं दर्शन घेऊन फेरे मारू. दर्शन कसं घेतो? दर्शन दर्शन हात कसे जोडले होते दादा? विराज, तर विराज विराज बिना आंघोळीच फेरे मारतोय, पण लहान लेकरू आहे, चला ऐकणार आहे का तो? पण मारतोय हीच लय मोठं आहे. तर विराज बघा कसा चक्कर मारतोय गोल गोल गोल. विराज हात कसे जोडतो? होय विराज, विराज हा असे ना. बर आता जा घरी, उरकून ये आता. चला मी पण फेरे मारून घेतो सकाळ सकाळ. आणि दुकानाला पण गिऱ्हाईक चालू आहे, तिकडं पण जायचंय. हरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला झाली पूजा, आता दुकानात जातो. दुकानात काय चाललंय एकदा बघतो. गिऱ्हाईक आलंय, दीपाली काय करती.